नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं पुन्हा एकदा Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक वर्गांनो आणि जे काही वेगवेगळ्या स्वरूपात शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट असतील त्या विद्यार्थी मित्रांसाठी, शिक्षक वर्गांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या अंतर्गत तब्बल 111 पदांची साधारणतः ही असणारी जाहिरात, त्यामध्ये पद असणारे प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापकाची असणारी ही जाहिरात, नोकरीचं ठिकाण असणारे पुणे. व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक आव्हान करतो विद्यार्थी मित्रांसाठी, जे चॅनलला नवीन असतील त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट करायची, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. अनेक शिक्षक वर्ग असतील, तुमचे मित्र असतील, कोणी नातलग असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे की जी ती अर्हता क्वालिफिकेशन प्रदान केली असेल किंवा धारण केली असेल त्यांच्यासाठी व्हिडिओ शेअर जरूर करायचे. आणि सरते शेवटी माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर ॲप्रिसिएशन देऊ शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक वर्गांनो, आपल्याला माहिती आहे नुकतीच जाहीर आता आपण या 23 नोव्हेंबरला शिक्षक भरती प्रक्रियेला जी महत्त्वपूर्ण एक्झाम आहे TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा याला सामोरे जातोय. याच्याच परिपूर्ण तयारीसाठी गुरुवर्य 1.0 बॅचचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये पेपर 1 असेल, पेपर 2 असेल याची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शन करणारी पूर्णतः TET पात्रता धारण असणारे शिक्षक वर्ग आणि अनेक वर्षाचा अनुभव नक्कीच तुम्हाला येत्या ज्या एक्झाममध्ये पात्रता निश्चित करण्यासाठी त्याचा खूप लाभ होणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्य बॅचची तिथं दिलेले आहे. अत्यंत माफक दरामध्ये बॅच आहे उपलब्ध. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, करायचं काय दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. एक हमी देतोय नक्कीच ही पात्रता धारण होऊन तुमचं स्वप्न साकार होईल शिक्षक बनण्याचं, यात मात्र शंका नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात जी पब्लिश झालेली आहे त्याच्याविषयी चर्चा करूयात. काय नमूद केलेलं आहे, कशा संदर्भात जाहिरात प्रकाशित केलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ भरती 2025 यामध्ये प्राध्यापक असेल, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, रिक्त पद आहे टोटल 111. नोकरीचं ठिकाण आहे पुणे. अर्ज करण्याची पद्धत दोन्हीही आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही, प्रिंट प्रत सोबत असणं गरजेचं आहे. अर्ज सुरू होणार आहे, तारीख त्याची 8 तारीख नोट डाऊन करून घ्या, तोपर्यंत सगळ्या कारवाई पूर्ण करायची. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 डिसेंबर. यासाठी अर्ज सादर करण्यासाठीचा पत्ता आहे प्रशासक शिक्षक कक्ष 12 डिसेंबर 2025 पर्यंत. आता या गोष्टीमध्ये आपल्याला सगळ्यात गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, कोणत्या पदाच्या किती जागा आहेत त्या. प्रोफेसरच्या 47 आहेत, असिस्टंट प्रोफेसर 32, असोसिएटेड प्रोफेसर याच्या 32 आणि असिस्टंट प्रोफेसरच्या 32, 111 वॅकन्सीज आहे. ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीने. पुणे हे ते जॉब लोकेशन आहे आणि 7 डिसेंबर 2025 ही लास्ट डेट असेल. आता विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जी काय याच्यावर आधारित एक जाहिरात म्हणजे पेपरला म्हणजे लोकमत पेपरला आजच्या तारखेला एक न्यूज पण आलेली आहे. विद्यापीठ प्राध्यापक भरतीला गती, सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या रिक्त जागा आणि अगदी संपूर्ण खूप दिवसापासून अनेक प्राध्यापक वर्ग या भरती प्रक्रियेला आस लावून होते, डोळे लावून होते. अखेर ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सगळ्या डिटेल्स आपण बघितलं का, 6 ऑक्टोबर 2025 पासून मुदत दिली आहे. अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. किती जागा आहेत त्या पण दिल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये न पडता आता प्रत्यक्ष जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यावरती महत्वपूर्ण नजर टाकणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्या सगळ्याच गोष्टी निष्पन्न होतील आणि कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, काय आहे भरती प्रक्रिया, त्याची क्वालिफिकेशन काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. एक प्रसिद्धी पत्रक किंवा शुद्धीपत्रक जाहीर केलं 13 सप्टेंबर 2024 ला अगोदर दिलं होतं त्याचं शुद्धीपत्रक, त्याच गोष्टी नमूद केल्या आहेत. 111 पदांची ही जाहिरात आहे. 13 सप्टेंबर 2024 ला एकदा जाहिरात दिली होती. 6 ऑक्टोबर 2025 रोजी त्याचं शुद्धीपत्रक जारी केलं गेलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे लास्ट डेट वगैरे ह्या गोष्टी मी तर तुम्हाला अगोदर सांगितलेल्याच आहेत. बाकी सहाय्यक पद किती आहेत, सहयोगी आणि प्राध्यापक 111 पदांची जाहिरात. आणि जाहिरात अगोदर जी जाहिरात दिली होती याच्या अगोदर जी शुद्धीपत्रक देऊन परत त्यांना सांगण्यात आलं, आता ती प्रत्यक्षात दिली गेलेली जाहिरात बघून घेऊयात पुणे युनिव्हर्सिटीची. बघा यामध्ये सगळ्या गोष्टी निष्पन्न होत आहेत. एक एक गोष्ट, appointment of the teacher post, त्यामध्ये 111 पद आहेत ते सांगितलं. आता यामध्ये बघा टोटल पोस्ट ज्या असणाऱ्या प्रोफेसरच्या, त्यामध्ये जनरल साठीच्या वुमन्स 30% रिझर्वेशन आहे, स्पोर्ट्सचा 5%चा कोटा आहे, टोटल 32 आहेत. आणि त्यांचं जे डिस्ट्रीब्युशन कास्ट वाईज कसं झालेलं आहे, SC, ST, DTA, NTB, NTC, NTB, SBC, OBC, EWS आणि ओपन, ह्याही गोष्टी बघणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी खूप तुमच्यासाठी महत्वपूर्ण ठरणार आहेत. त्यानंतर पोस्ट कोणती आहे, professor as per UGC norms आणि जो पे स्केल असणारे 1,44,200 एवढा भला मोठा पगार असणारे. आता यातल्या असणाऱ्या वेगवेगळ्या पोस्ट या प्रोफेसर मधल्या अँथ्रोपॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी, केमिस्ट्री याच्या प्रत्येकी त्याचं क्वालिफिकेशन तुम्ही जाणून घेऊ शकता. तुम्ही प्रत्यक्ष वेबसाईटवरती जाऊन ही माहिती डाउनलोड करू शकता. 100% तुम्हाला त्याचं सगळ्या स्पेशलायझेशन, मग त्या त्या विषयाचं असणारं कोणत्या गोष्टीचं ज्ञान, कोणत्या गोष्टीच्या घटकाविषयी माहिती असणं गरजेचं आहे, खूप डिटेल दिलेलं आहे. एवढा वेळ नाही आपल्याकडे, तुम्ही स्क्रीनशॉट मारायचा आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्या क्वालिफिकेशनच्या जाणून घ्यायच्या. केमिस्ट्री असू द्यात, कम्युनिकेशन अँड जर्नलिझम असू द्यात, एक जागा आहे. मीडिया कम्युनिकेशन स्टडीज एक जागा आहे. एज्युकेशन एक, म्हणजे ही अगोदरच प्रकाशित झाली होती, त्याचं फक्त शुद्धीपत्रक आहे, हीच जाहिरात आहे. इंग्लिशची एक जागा आहे प्रोफेसर पदाची, त्याचं सुद्धा क्वालिफिकेशन दिलेलं आहे तिथं. इन्व्हायरमेंटल सायन्स असू द्यात, फॉरेन लँग्वेज असू द्यात, geography, geology, health science, Hindi, history, interdisciplinary school idea science, इथं सोशल सायन्स आहे, प्रत्येकी एक एक जागा. Instrumentation science, law, Marathi, mathematics, microbiology, Pali and Buddhist study, त्याचीही एक जागा आहे. Philosophy, physics, psychology, Sanskrit and Prakrit language, sociology, statistics, zoology, प्रत्येकी एक जागा आहे आणि क्वालिफिकेशन त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे, तुम्ही रीड करू शकता. हे झाले सगळे प्रोफेसर पदाच्या. त्यानंतर असोसिएट प्रोफेसरच्या एकूण 32 जागा आहेत, त्यामध्ये टोटल 32 आहेत. जनरलच्या त्यातल्या 22, वुमनच्या 9 आहेत, वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्यूट केल्या आणि 5% मध्ये ओपनची एक दिसते. ठीक आहे, पुढं त्याचा पे स्केल दिलेला आहे 1,31,400, बरोबर. त्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट टीचर आहेत? Life long learning and extension, atmospheric space science, त्यानंतर बायोटेक्नॉलॉजी असू द्या, 2 जागा आहेत त्याच्या. आता बॉटनी मधल्या ह्या झाल्या कुठल्या, हा या, त्यानंतर बॉटनी, त्यानंतर chemistry, defence and strategic studies, economics, English, foreign language, त्या सगळ्या गोष्टी दिल्या. फ्रेंच असू द्यात, लिटरेचर दिलेलं आहे आणखीन, हा फॉरेन लँग्वेजमध्ये कोणकोणत्या दिल्या, फ्रेंचची दिलेली, ओके. जर्मन सुद्धा दिसतंय तिथं, history of German, geography, history, मॅथेमॅटिक्सच्या 2 जागा आहेत, मायक्रोबायोलॉजी आहे, पाली अँड बुद्धिस्ट आहे, त्यानंतर फिजिक्सच्या 4 जागा आहेत. बघा फिजिक्सच्या 4 जागा आहेत. Political science, psychology, sociology, statistics याच्या 2 जागा आहेत. वुमन अँड जेंडर स्टडीज एक जागा आहे, झुओलॉजी. पुढे असिस्टंट प्रोफेसरच्या टोटल 47 जागा आहेत, त्यांचं सुद्धा डिस्ट्रिक्ट आणि त्याचा पे स्केल आहे 57,700 रुपये. त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत? Anthropology, atmospheric space, botany, central of advanced studies in Sanskrit, central of professoring art एक जागा आहे. केमिस्ट्रीच्या इथं 7 जागा आहेत. कम्युनिकेशन अँड जर्नलिझम एक जागा आहे. डिफेन्स स्ट्रॅटेजिक स्टडीज एक जागा आहे. फॉरेन लँग्वेज 4 जागा आहे, त्यामध्ये जर्मन आहे, फ्रेंच आहे, रशियन आहे, स्पॅनिश आहे. ओके, पुढं लॉची साधारणतः एक जागा आहे. Library and information of science 2, Marathi 2, mathematics 1, मराठीची सुद्धा आहेत 2 जागा. पाली अँड बुद्धिस्ट स्टडीज 1 जागा, फिलॉसॉफी 1, फिजिक्सच्या 7 जागा आहेत. पॉलिटिकल सायन्स 1, सायकोलॉजी 1, संस्कृत प्राकृत लँग्वेज 1, सोशलॉजी 1, स्टॅटिस्टिकच्या 4 आहेत, झुओलॉजीच्या 4. एकंदरीत तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. मोठी जाहिरात आहे 111 पदांची सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची. तुम्ही ती त्यासाठी तुमची जी अर्हता असेल, क्वालिफिकेशन असेल, त्यासाठी तुम्हाला करायचं काय, ती PDF अगोदर डाउनलोड करा. त्यामध्ये तुमच्या पोस्टसाठी तुमच्या क्वालिफिकेशनची कोणती पोस्ट आहे तिथं आणि त्यासाठीची तुमच्या कास्ट साईज वाईज किती जागा उपलब्ध आहेत हे पण पहा. 100% तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. लागलीच काय करायचं, जेवढे कोणी तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रिणी असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं काम आहे तुमचं, जेणेकरून त्यांना एका चांगल्या ठिकाणी, कारण नावाजलेलं विद्यापीठ अत्यंत उत्तम असं आणि प्रभावशील असं आणि या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे नक्की शेअर करायचं आणि माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय इथं. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, जाहिराती संदर्भात डिटेलसाठी हा चॅनल पुढेही तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशाच नवीन अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.